नमस्कार, शासन यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्त वेतनात तब्बल पाच टक्के वाढ. त्या संदर्भात वेबसाईटच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. पेन्शनधारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे किमान पेन्शनमध्ये चक्क पाच पटीची वाढ होणार आहे. याबाबत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना मार्फत प्रस्ताव तयार करण्यात येत आहे. प्राप्त माहितीनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनामार्फत किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याचा विचार केला जात आहे. सद्यस्थितीत किमान पेन्शन एक हजार रुपये इतकी आहे, तर यामध्ये आणखी पाच पटीची वाढ करण्याचा विचार ई पी एफ मार्फत केला जात आहे. जर पाच पटीने वाढ केल्यास किमान पेन्शन ही एक हजार रुपयाहून पाच हजार रुपये इतकी होणार आहे. खाजगी क्षेत्रामध्ये कार्यरत पगारदार कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर दिलासा मिळावा याकरता ई पी एफ मार्फत नवीन वर्षामध्ये किमान पेन्शन वाढीचा निर्णय घेतला जात आहे. निवृत्तीनंतर सद्यस्थितीत केवळ एक हजार रुपये इतकी तुटपुंजी किमान पेन्शन मिळते. यामध्ये पाच टक्के वाढ केल्याने किमान पेन्शनची रक्कम ही पाच हजार रुपये इतकी होणार असल्याने पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार फायदा? सदर किमान पेन्शनची वाढ ही ई पी एफ अंतर्गत नोंदणीकृत असणाऱ्या खाजगी क्षेत्रात सर्व कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर सदर किमान पेन्शनचा लाभ प्राप्तीसाठी किमान दहा वर्षाची सलग सेवा पूर्ण होणे आवश्यक आहे. कधीपासून होणार वाढ? ई पी एफ मार्फत सदर प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर करण्यात येणार आहे. केंद्राच्या मंजुरीनंतर येत्या अर्थसंकल्पामध्ये याबाबत विशेष आर्थिक तरतूद केली जाणार आहे. धन्यवाद.